नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चला आज आपण कारल्याची भाजी बनवूया. ती अजिबात कडू होणार नाही, त्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहूया. तर इथं मी चार पाच कारले घेतलेत स्वच्छ धुवून, चांगले सुरुवातीलाच धुवून घ्यायचे आहेत कारले आणि बारीक अशा चकल्या करून घेते. चिरून घ्यायचे आहेत कारले, पातळ पातळ चकल्या करून घ्यायचे आहेत. प्लेटमध्ये काढून हे कारले त्यावरती मीठ टाकायचं आहे कारल्याला. पूर्ण सर्व ह्या चकल्याला मीठ लागलं पाहिजे असं मिक्स करून छानपैकी हे असं झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण बारीक चिरून कांदा घेऊ. आपल्या भिज कारल्यावरती मीठ टाकून ठेवलेलं आहे, तोपर्यंत तयारी करून घ्यायची आहे. हे पाच मिनिट झालेले आहेत. तर आता आपण ही कारल्याच्या चकल्या पिळून घेऊ. हे पहा, असं मीठ टाकल्यानंतर पाणी कारल्याला सुटतं, मग ते पाणी पिळून घेऊ. हे पहा, असं पाणी निघतंय. तर आता भाजी बनवू. कढई गॅसवरती ठेवली, दोन चमचे तेल टाकलं, छोट्या चमच्याने एक चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर जिरे एक चमचा टाकलेले आहे. जे जिरे तडतडल्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा टाकला. हे कांदा पण चांगला मिक्स करून परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. नंतर एक चमचा आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकली. नंतर घरगुती काळा मसाला एक चमचा, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद. हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. नंतर कारले टाकायचे आहेत, हे आपण पिळून घेतलेले. चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचे हे कारले. त्यामध्ये लिंबू पिळायचा आहे अर्धी फोड, गूळ टाकायचा आहे थोडंसं. चांगलं मिक्स करून घ्यायचं, पाच मिनिट झाकून ठेवायचं, कमी गॅसवरती वाफवून घ्यायचं कारलं. जाडसर शेंगदाण्याचं कूट वाटलेलं ते टाकत आहे. हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे झालं आपलं आंबट तिखट गोड कारलं तयार. तर आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, करून पहा.